Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
जल्लोषपूर्ण वातावरणात श्रीराम जन्मोत्सव साजरा. श्रीरामाच्या गजराने शहर दुमदुमले. जल्लोष आणि उत्साहपूर्ण वातावरणात मंगळवारी श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने जिल्ह्यात वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. श्री सीता मंदिर चिखलवाडी येथे 108 कलाशा अभिषेक सोहळा संपन्न झाला. यात 108 जोडप्यांनी सहभाग नोंदविला होता.
सीताराम मंदिर चिखलवाडी नांदेड येथे दरवर्षी चैत्र नवरात्रोत्सव रामनवमीला होतो आणि त्याच्यामध्ये जे आहे ते 108 कलश पूजन जे आहे त्याची आम्ही संकल्पना करून दरवर्षी हा कार्यक्रम करतो आणि ह्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद आहे. 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव होतो. त्यानंतर समाप्तीच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन आहे आणि सामूहिक रामरक्षा जी आहे दरवर्षी रामनवमीच्या दिवशी होत होती, पण आता आम्ही रामनवमी व हनुमान जयंतीच्यामध्ये जो रविवार येतो त्या दिवशी सामूहिक रामरक्षा ठेवली, कारण प्रत्येकाला त्याचा लाभ व्हावा ही आमची इच्छा आहे. हे मागील 5 वर्षापासून आम्ही सामूहिक रामरक्षेचा.
आजच्या सध्याच्या पिढीसाठी हा जो उपक्रम मंदिराचा चालू आहे हा अतिशय उपयुक्त उपक्रम आहे, कारण ही पुढची जी पिढी घडणार आहे यांना आपल्या संस्कृतीबद्दलची जी माहितीचा जो हा उपक्रम मंदिरातर्फे होत आहे याचा फार म्हणजे प्रशंसा आहे. त्यानंतर जे सामूहिक पठण जे कार्यक्रम होतो हनुमान चालीसा, श्रीराम रक्षा स्तोत्र, याच्यामध्ये देखील शिकायला व चांगलं पुढच्या पिढीला घडण्यासाठी चांगला अनुभव आहे.
तसेच तरोडा नाका परिसरात संतोष परळीकर यांनी श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांचा ढोलताशाच्या गजरात सत्कार केला. यावेळी दिलीप ठाकूर, संतू खांबर्डे, आनंद पावडे, संतोष उदगीरकर, कामाजी कदम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने जिल्ह्यात वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. व्यंकटेश वाकोडीकर, राजू ओसेकरसह ब्युरो रिपोर्ट. यानिमित्त शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. जय श्रीरामचा गजर करीत हजारो राम भक्त शोभायात्रेत सहभागी झाले होते. दरम्यान शहरात मिरवणूक मार्गावर पोलिसांचा प्रचंड फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता. अयोध्यापती मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांचा जन्मोत्सव सोहळा सर्वत्र साजरा करण्यात आला. नांदेड शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील प्रमुख मार्गावर भगवे झेंडे लावण्यात आले होते. जय श्रीरामचा गजर करीत सकाळपासूनच कार्यकर्ते उत्साहात मोटरसायकलवरून फिरत होते.
हिंदू एकता दिवसानिमित्त निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये नांदेडचा प्रत्येक जाती पंथातला सर्व हिंदू समाजात या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेला आहे. ह्या शोभायात्रा काढण्यामागचा उद्देश एकच की जातीपातीमध्ये विभागला गेलेला हिंदू समाज कुठेतरी एक व्हावं आणि हिंदू म्हणून देशा आणि धर्मासाठी आपला हिंदू समाज जागृत व्हावा यासाठी ही शोभायात्रा काढलेली आहे. ही शोभायात्रा आपले नांदेडचे भूमिपुत्र वीर संभाजी कदम तसेच आपल्या नांदेडमधील पूर्ण मातृशक्तीला समर्पित अशी ही शोभायात्रा आहे. या शोभायात्रा आपण यशस्वी करण्यासाठी गेले 2 महिन्यापासून सतत सर्व स्वयंसेवक प्रयत्न करत आहेत आणि त्याच्या सहकार्यामुळे आज इतकी भव्य शोभायात्रा निघत आहे.
राम जन्मभूमीच्या आज भव्य शोभायात्रा निघालेली आहे. त्यामध्ये हजारो लोक सामील झालेले आहेत, त्यामुळं अतिशय आनंद झाला आहे. अशा हिंदूंनी एकत्र यायचं आहे आणि अशीच युनिटी दाखवायची आहे. माझ्या राम जन्मभूमीच्या ॲडव्होकेट दिलीप ठाकूरकडून सर्वांना शुभेच्छा. आमच्या दोघांचं एकदा घ्या.
इस अवसर पर मेरी सभी भाइयों को और बहनों को हार्दिक शुभेच्छा है और भगवान राम के जन्मदिन पर यहाँ पर एक प्रचंड जनसमूह यहाँ पर खड़ा हुआ है। इनका सभी लोग बड़ी संख्या में बड़े आदर से जो है हम लोग यहाँ पर हार्दिक स्वागत करते हैं। धन्यवाद.
व्यंकटेश वाकोडीकर, राजू ओसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.